नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये पावसाने हाहाकार घातलेला आहे. या 2 दिवसाच्या पावसामुळे, सततधार पावसामुळे नांदेड जिल्ह्यास नव्हे तर संपूर्ण मराठवाडा देखील पाण्याखाली आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका, हदगाव तालुका, हिमायतनगर तालुका या गावामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही गावामध्ये या ठिकाणी पुराचे पाणी देखील आलेले आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी बऱ्याचशा गावामध्ये नुकसान, शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालेलं आहे. पण नांदेड जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील बरेचसे गावं आतापर्यंत पुराच्या पाण्याखाली आलेले आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांची परिस्थिती बघितली असता ह्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. यासोबत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गाई म्हशी देखील नुकसान झालेलं आहे. एकाच परिवारातील, एकाच घरातील जवळपास 30 म्हशी वाहून गेल्याची मुखेड तालुक्यातील सर्वात मोठी घटना आहे. तर दुसऱ्या बाजूला नांदेडमध्ये एकूण पुराच्या पाण्यामध्ये 5 ते 6 जण वाहून गेल्याची आतापर्यंतची माहिती आहे. हदगाव तालुक्यामध्ये देखील अशीच मोठ्या प्रमाणात ही परिस्थिती आहे. हदगाव तालुक्यातील तळणी, निवघा या सर्कलमध्ये देखील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याविषयीची माहिती आपले कमल किशोर तायडे यांनी महाराष्ट्र राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री सन्माननीय मकरंद आबा पाटील यांनी दिलेली आहे. या दोघांशी वार्तालाप झाल्यानंतर बघूया काय चर्चा झाली आहे.
हॅलो.
हॅलो.
हा सर.
हॅलो.
हॅलो. हा नमस्कार.
हा, बोला बोला.
आमच्या तळणी नेमका हदगाव तालुक्यामध्ये खूप महापूर आलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याकडून काय मदत होईल हे तेवढं सांगावं आपण.
नाही, मी कालपासूनच कलेक्टर नांदेडच्या संपर्कामध्ये आहे.
हा हा हा.
तुमच्या साधारण 31 मंडलांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आज ते हातनूरचं तुमच्या ते लोक काही 3 लोक म्हणजे पाण्यामध्ये हे झाली आणि 5-6 लोक काहीतरी तुमची बेपत्ता आहे.
बरोबर आहे.
नाही ते इकडलं
आणि साधारण 300 लोकांना, 4 गावातल्या 300 लोकांना रेस्क्यू करून काढलेलं आहे पाण्यातनं. म्हणजे कुठं कुठं अडकले होते.
कोणत्या मुदखेड तालुक्यातला आहे.
हा.
हॅलो, मुदखेड तालुक्यातला आहे म्हणतो आमच्या
हो, मुखेड तालुका माहिती आहे मला.
हो, हदगाव तालुक्यातलं बोलायलो मी.
नाही हो, मी एकूणच तुम्हाला सगळंच सांगतोय. जी जी माहिती मला कळली ती सगळी माहिती.
हा.
आता ज्या ठिकाणी माणसं मृत झाली, ज्या ठिकाणी जनावरं दगावली, ज्या ठिकाणी घरांचं नुकसान झालंय, ज्या ठिकाणी शेतीचं, जमिनीचं, त्याचबरोबर कुणाच्या दुकानाचं असं नुकसान ज्यांना झालंय, आता काही मदत कलेक्टर स्तरावर त्या ठिकाणी मिळेल. म्हणजे माणसं दगावलेल्याची, जनावरं दगावलेल्याची, त्याचबरोबर घरांचं नुकसान, घरांची पडझड, गोठ्यांचं, दुकानाचं नुकसान, ती मदत कलेक्टर स्तरावरच ताबडतोब मिळेल.
आणि शेतीचे आणि पिकांचे नुकसानही राज्य स्तरावरून मिळेल आपल्याला. लवकरात लवकर पंचनामे आम्ही मागून म्हणजे आदेश सगळीकडे दिलेत पंचनामे करण्याचे. प्रशासनाचं लक्ष आहे. साधारण आता ही पूरस्थिती सगळी नीटनेटकी व्हायला, व्यवस्थित व्हायला 2-3 दिवसाचा तरी कालावधी जाईल.
हो, बरोबर.
हो हो. आणि निश्चितपणानं कलेक्टर सुद्धा आणि सगळं प्रशासन जिल्ह्याचं हे अलर्ट मोडवर आहे. आणि जे आम्ही राज्यावरून सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे बारकाईनं लक्ष ठेवून आहोत आणि पंचनाम्याचेही आदेश दिलेले, त्या त्या पद्धतीनं मदत केली जाईल.
हो, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर.
हो हो, नक्की नक्की साहेब, नक्की.
हो.
या चर्चेनंतर मकरंद आबांनी कमल किशोर तायडे यांना मदत करण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे आणि नागरिकांना निश्चिंत राहण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे.